नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या या यूट्यूब चॅनलवर. हिंदी, मराठी, गुजराती या विविध भाषांमधून आपल्या अभिनयातला छाप टाकणाऱ्या अभिनेता म्हणजे सुनील बर्वे. सुनील बर्वे एक भारतीय अभिनेता आहे. यांचा जन्म तीन ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट साली मुंबई येथे झाला. सुनील बर्वे एक उत्तम गायकसुद्धा आहेत. त्यांनी अफलातून या नाटकामध्ये अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर आई, जमलं हो जमलं, नटसम्राट, हायवे, गोजिरी, देऊळबंद, दुनियादारी यासारख्या चित्रपटामध्ये उत्तम भूमिका साकारली आहे. तसेच टी व्ही सिरियल अवंतिका, कळत न कळत, कुंकू, सहकुटुंब सहपरिवार, सरस्वती या सिरियलमधून चाहत्यांचे मन जिंकली. सुनील बर्वे यांना दीनानाथ मंगेशकर पुरस्कार मिळाला आहे. तसेच स्टार प्रवाह पुरस्कार सुद्धा प्राप्त आहे. अशा या उन्नत कर्तृत्ववान अभिनेत्याचा मुलगा कोण आहे, तो काय करतो, कसा दिसतो ते पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, सुनील बर्वे यांच्या मुलांचे नाव अथर्व आहे. अथर्व हा एक फोटोग्राफर आहे. तर मित्रांनो, अशा या बापलेकाची जोडी तुम्हाला आवडते का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.